नाही म्हणताय ग, त्याबद्दल आहे तुझ्याबद्दल पत्र्याची पत्र्याची नको सांगू नको, नाही तिकडनं खाणं आलेली आहे.
हो नाही जोर चढायला ना किल्ल्यावर तर तो ना आखीवर आखी भारी झाली. किल्ले का बंद किल्ले झाला तो काय करणार? मग अंदाज तोड पुढं नुकतं भगवान कळला.
पहिला पहिला आंबा काढलाय बघा, कलबाचा आंबा आहे, ओरिजिनल कलबाचा आंबा इकडून काढल्यावरती. आत्ताच झालेत आंबे, सुरुवात आहे, अजून तयार नाही झालाय, कच्चा काढलाय आणि खायला. सुरुवातीचा आंबा आहे तर म्हटलं काढूया. आमच्या सासूबाईच्या बागेत आलो आहे इकडे, आमच्या सासूबाईची बाग आहे काजूची बघा. अजून काय धरले नाही, ठराविक आता आता सुरू झालं आहे, तर बघूया अजून एक पंधरा वीस दिवस जातील तरी पण.
नाही.
तर तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या सासूबाईच्या बागेत आलो आहे. बघूया काय भेटतात काय. काजूच्या बिया सुरुवात झाली आहे थोडीशी, साधारणतः आता नवीनच फळ सुरू झालं आहे. तर आता बघूया काय भेटतात, तर तुम्हाला आपला छोटासा व्हिडिओ दाखवतो मी आज. चला आपण बागेमध्ये जायचं आहे. मस्तपैकी थंड वातावरण आहे, मस्त शांत वाटतं बागेत आल्यावर. इकडं काजूची मोठी बाग आहे. तिकडे आमची सासूबाई काम करते पाठीमागे, तरवे भाजताय. आम्ही इकडे दोघाजण आलोय काजूच्या बियाणं, बघूया काय भेटतात काय. तिकडे आमची मुंबईला ऋतुजा वाट बघत असेल काजूच्या बियांची, भावाजी पण वाट बघत असतील है ना. राजेश भाऊजी, काजूच्या बियाणं आलो इकडे, तुम्हाला ठेवतो थोड्याशा बिया, नंतर आल्यावर मे महिन्यात खावा काय. हां, आणि रुणाल कुठे गेला? रुणाल पण येईल. <laughs> रुणालला पण सांगा, रुणालला घरको घेऊन ये.
उन्हाळ्याला गरकाट घेऊन.
<laughs> हा, घरको घेऊन ये रुणाल, घरको घेऊन ये. आणि मे महिन्यात या तवसर आम्ही राखून ठेवताव. आता सुरुवातीचे आम्ही खातो इकडं. हा, हे इकडं आडमटत आहे, हे बघा. बस. हा, काढ काजूच्या बिया सुरू झाल्या.
घ्या ह्या दोन हात ना.
काय दोन भेटल्या. तुझ्या हे बघ, तुझ्या काजूच्या बिया चोरायला आला आम्ही. <laughs> हा, एक भेटले काजूची बी बघा इकडं सासूबाईच्या बागेतली, एक सुकट बी झाले आहे.
ह्याच्यावर कोण चढल?
चढ तू
माझ्या नाही चढवायचा.
का आता का नाही चढवत, जाळी झालीस त्याबरोबर टाटा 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 चढत होतीस, मग आता चढ. काय झाला?
माझ्यावर चढवल कोण?
हा चढ ह्याच्यावर, ह्या काजूवर चढ वरती आणि काढ बिया. एक आल्या, एक आल्या, एक भेटले आहे. घे जमव, एक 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 जमव, संध्याकाळी कालवणाला होतील. पक्ष्यांचा उडवलेला कोटा आहे हा बघा. पक्षी नाहीत झाले आता, संपले, त्याला उडवलं नाही. चला खाली जाऊया आता, बघू कुठं आहे. आहे बी दे इकडे बघू दे. अरे हो, ही तयार झालं आहे काजूची बी.
तो बघा काजू आहे वरती.
कुठं आहे काय? अरे हो, हाय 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 हाय, काजू हाय वरती.
मोडली करतात तर ती मोडली.
आ. दोन भेटले. हम्म, बरोबर झाले नाही काजू आता. आताशे भवारताय, येईल तो, आज उशीर आहे, येईल ना आरामात.
अजून उशीर आहे.
मे महिन्यापर्यंत भरपूर भेटतील. एक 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 कुठे कुठे आहेत. आजच्या पुरती जेवण बस झाले, कालवणाला भेटल्या बस. संध्याकाळी चमचमीत कालवण बनव मस्तपैकी, खावीच्या गिरांचा कालवण.
माझी बी आहे. करण्या बन आहे ना.
काय दोन भेटले, तुला माप भेटल्या बिया, बस झाल्या. थोड्या भेटल्या बस, काय करायचं तेवढ्या. नंतर येऊ आरामात.
माझी मिळाला कालवण करायला लागेल. इथे जर म्हणता ही जमाना जाईल थोडीच थोडीच तर ते बघा, ते बुंदाची बी आहे का काजू आहे?
काय किंजल कुठं आहे?
काजू.
पिकलाय कुठं आहे?
<laughs>
सासूबाईच्या काळीच्या मग काळीच्या बागेत आला, काळीच्या बिया न्यायला. बघूया काय भेटतात काय. थोड्या थोड्याशा भेटल्या संध्याकाळी काळवणापुरत्या. सासूबाईच्या काजू लय मोठा आहे इकडे, बाग मोठी आहे.
एक दिवस नाही पुरत.
मग एक दिवस पुरत नाही काजू आणायला, पण ह्यावर्षी बाग काय बरोबर झाली नाही अजून. आताचा भवारत आहे, पंधरा महिनाभरानं यायला लागेल, चांगल्या बिया भेटतील.
अरे ह्या बिया ना
कुठं कुठं आल्यात ह्या बघ, ह्या आल्यात बिया हो, ह्या सुकट सुकल्यात बिया,
पण ह्या काढणार कशा? सुकल्यात बिया
थोड्या थोड्या झाल्यात तयार आता. हे बघा, ही सासूबाईची पोरगी आहे आणि जावई जावई आलाय सासूबाईच्या बागेत, काजूच्या बागेत काजूच्या बिया न्यायला.
काढणार का?
सासूबाई खाली काम करताय. सासूबाईला कामाची लय आवड आहे, कामकरी आहे ती, वा काम करताय. आम्ही इकडे बिया चोरताव. सासूबाईच्या बागेत बिया चोरायला आला. दोघा जण पोरगी आले, मी आलाय. झपा घेत आहे सासूबाईच्या बागेत.
<laughs>
हे बघा, हा बस हेच कामं कर. हा हॅलो हॅलो, नाही मग हॅलो.
चढवत नाही मग काय करणार? <laughs> मग ते ते काम कर.
तो बघ, अरे ती बघ, ती वे सुकट बिया, ती बघ, ती बघ, काढ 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 लवकर, नन खाली येईल कुठं हसती पण चांगला एवढा मोहन ठेवशील.
हो आता चढतोय मी.
हे घे धर, काठीन पाड, नाही नाटकं कर. थांब उभी राहा एक मिनिट, थांब मी काढतो. आहे ना या बी आहे, बारीक बी आहे पण पण बरे आहेत, भरपूर आले आहेत.
हम्म.
बारीकच बी मस्त असतात. काढ काढ, काय काय पाहिजे चांगल्या चांगल्या काढ.
वाटायला गेलाय का काय काय काय
धर ह्या घे. किती झाल्या? बस चिकार झाल्या, संध्याकाळपर्यंत झाल्या बस.
हे काय आहेत?
हे काट पातेरे जमवायला बघा कसा खवणी खुरपणी.
आयडिया भारी आहे.
परवा दिवशी आम्ही गेलो होतो बघा बाया, बाबांना बघायला गेलो होतो. तर आता काय जागेवरच असतात ना ते.
हो ना. सासूबाईची कडवाची बाग आहे.
चला तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे आमच्या बागेमध्ये जातो आता.
हो.
बघूया आता आमच्या बाग इथं काळूच्या बिया काढून झाल्या आहेत, आम्ही आमच्या बागेत जातो. हा इकडे बेडा आहे, हा बघा, हा आमचा गावचा बेडा. हां, ह्या बेड्यातनं जातं ही, आणि तिकडे दाखवला होता ना तो वेगळा बेडा. हा आमच्या सासूबाईने बांधलेला बेडा आहे ना.
हा बघा असा बेडा असं याच्यातून गुरा ढोरा जाणार नाही, फक्त माणसं जातील. इकडे चोऱ्या करायला येतात ना, म्हणून बघा सगळे कुंपण कसे मजबूत घातलं नाही.
लावला का तो बेजा?
कुठं आहे बेजा लावायला सांगितलं नाही?
लावाय नको, बदल नाही.
थांबा, हो थांबा, बेजा लावून दे आधी. आ हा बघा बेजा, हा बघा असा असतं बेजा. हा बघा, हा झाला. म्हणजे काटेरी बेजा लावून ठेवला की ते कोण जाणार नाही. त्याला आता आपण आमच्या माळाच्या बागेत जातोय, बघूया आज तिकडे जाऊन काय काय चिकू वगैरे काय झालेत काय, पेरू चिकू ते पण थोडेफार घेऊन येतो आम्ही. त्यात आमच्या सासूबाईच्या बागेतनं काम झालेलं आहे तिकडे सगळे. काय होते आंबा थोडेसे झालेले, आंबे पण भेटले एक थोडे दोन तीन आंबे कालवणात टाकायला. आणि आता आम्ही जातो तिकडे आमच्या माळाच्या बागेत. सासूबाई आले ना शेतावर दाखवायला आम्हाला फाटी फोडायची आहे. ते फाटी फोडायला इकडे किंजल दोन आ किंजल आहेत आणि एक काय असं अशी का काय आहे. हा काय तुमचं भावाजी, भावाजी नाव सांगा तुमचा, काय नाव? हा नाव सांगा, नाव सांगा भावाजी, नाव सांगा तुमचा. भावाजी नाव काय पुरा?
बोतले शंकर बोतले.
हा मग काय, मग लग्न करताव ना का नाही?
नाही.
नाही लग्न करत. भावाजींचा लग्न करायचं हाय, पण अजून आम्ही घर बांधल्याशिवाय लग्न करणार नाही, बरोबर ना भावाजी? हो काय बोलता, बरोबर ना?
हो हो मग.
हा असं आम्ही आधी पहिला घर बांधणार, नंतर आम्ही लग्न करणार आहो. काय भावाजी बरोबर ना?
मग.
हा तो पण लग्न करायचं नाही, मग परत बायको म्हणाल मी कुठं झोपू, <laughs> कुठं राव मी, देवान कुठं बनव. मग भावाजींना पहिली आधी घराची सुविधा करणार, घर बांधून झाल्यावर आम्ही लग्न करणार आहोत.
हा. हा.
तर आमच्या भावाजींच्या लग्नाला सगळ्यांनी या.
मग. वा.
हा भाजी <laughs> हा बरोबर, ठीक आहे ठीक आहे.
अ.
हे आमचे भावाजी आहेत. हा आणि इकडे आमची दुसरी सासूबाई इकडे आहे बघा, काम करते इकडे.
हा.
हा लय मेहनती आहे, भरपूर मेहनत करते सासूबाई आमची. आणि ती दुसरी आमची सख्खी सासूबाई तिकडे आहे का. <laughs> भावाजी येतो. हा हा आई
हो.
मोठ्या तोंडाच्या शेंगा भेटल्या आणि त्या दोन
इकडे आमची सासूबाई. हा हे बघा,
त्या दिवसा जाऊ ना फोन त्या जवळ मग कुठं आहे?
ही आमची दुसरी सासूबाई आहे आणि ती दुसरी असं मोठी सासू, ही मोठी नाही आहे, तुम्ही मोठी ना, ही मोठी सासूबाई आणि ती बारकी सासूबाई सख्खी ती तिकडे आहे.
हम्म.
आता दाखवतो तुम्हाला. ही आई बघा इकडे, हे बघा, हे बघा अशा शिऱ्या, हे पातेरे जमवायला असं ह्याचा वापर.
हा फोटो कुणाचा आहे?
हा ही झाडू आहे ही बघा, ही ही झाडू आमची शेतावर आला पातेरा जमवायला ही झाडू वापरतो अशी.
हा बघ, फोटो तुमचा कुणाचा आहे?
हां हा बघा, हे पातेले जमवलेलं आहे.
हे फोटो कोणाचा भावाजीचा?
हो मीच आहे. चला भाऊजी येतो. हा हां भाऊजी लक्ष ठेवा मांद्यावर. हां मी लग्नाला येणार आहे. तिकडे आमची सासूबाई आहे, तिकडे आता बघूया काय करतात त्या. तरव्याची तयारी चालली आहे. तरवा सगळीकडे बनवतात. आता जर कडवा काढून झाला आहे आता संपूर्ण, आता काही कुठे कुठे थोडाफार झाला आहे, पण बऱ्याचशा आता तरव्यांची इकडे जोरदार कामं चालू होते बघा. इकडे तरवा सुरू झाला आहे बघा. तो बघ तो बघ तो बघ तो बघ तो बघ तो बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ तो बघ धावले ते बघ, तो बघ कुठे धावला
कुठं कुठं आल्या दोन दोन मग अशी गेला तो वाटतंय बघ. अं, हे आता ऋण करतील हे आता आमच्या
कधी. हे बघा इकडे सर्व तरव्याची तयारी सुरू आहे. हे बघा आई इकडे संपूर्ण तरव्याला माता गवत पान पातेरा सगळा टाकून नंतर त्याच्यावरती माती टाकणार. माती दिल्यानंतर मग शेवटी तिला आग लावणार त्या हिला तरव्याला. अशा प्रकारे आमच्याकडे भरपूर तरवे होतात. हे बघा, हे असे तरवा आहे बघा. हा तरवा तयार झालेले आहेत. अजून ह्याला वरती काबाड वगैरे टाकून मस्तपैकी गवत वगैरे टाकून त्याच्यानंतर हे माती टाकणार आणि मग त्याला अग्नी आग लावणार. हे बघा, ही इकडे पण आहे, इकडे तयार झालेलं आहे.
काय होतात ना माती पडायचं
हे बघा, हे बघा कसे मस्तपैकी एक लेवलने केलं आहे बघा
करूच बिया
व्यवस्थित. आता हे का जो काही कडवा पावटा येईल ना तो सगळा त्याच्यावर राब टाकणार. नंतर मग त्याला म्हणजे बाहेरून काय आणायचं, कवल काडी आणायची गरज नाही, इथल्या इथं सगळा मिळतो. इथं काही शेंगा टिपता आहे, काही शेंगा टिपता हो?
नाही, ह्या ह्या का काढू पडताय का हरी वरती चांग काढू.
हां हां झाले ना आता शेंगा सर्व झाले ना.
हम्म.
हां हे काढ आता, काळ काढून सा ही पण दाढीवर टाकणार ना.
चालत आहे. सकाळी गाडीवर. हम्म.
आई जातो. हा आला वाटतं.
कशी करावं आणि मग मोर मोर फोडीत नेऊन काय करू, कवाला तिकडं आणायचं इकडं.
हा हा गेली कुठं मग आता ही इथं आले कुठं वरती ते ते आता काय माहिती कुठं गेले ती.
हम्म. मग ज्योती गेली घरी. हं हं वर वर ते काजूत काजूत गेले, काजूत गेले.
नाही बोलली मी आता लगेच मी आपलं काजूच्या बिया थोड्याशा काढल्या हो, थोड्याशा एवढ्या एवढ्याशा जमल्यात, चांगल्या नाही झाल्या अजून.
हम्म. ते काजूत गेली असेल काय. अं, हं हं. हो. नाही हं.
तर मग ही आता वरती कुठे गेला काय माहिती आता ती आता.
मग ती व- वरच तिथं गेली असेल.
बघता आता.
हा म हा मंदारल्याचा आहे, हा आमचा आहे, हा आमचा आहे.
हां हां अच्छा.
रंग.
हां हा एक म्हणजे ह्या सगळ्या त तरव्याची तयारी नाही इकडे ही उद्या सगळ्या तरव्याला ऐकून येणार.
हा मग असा भात ठेवता सगळा आणून. हो मग. हो हो मग त्याच्यात टाकाय.
हा सगळा सा सामग्री इकडे ठेवलेला आहे नाही हो. म्हणजे आपला जा साईडला आणून ठेवायचं, मग आपल्याला लगेच टाकायचा तिकडं.
हं? हो मग हा ठेवून द्यायचा त्याच्यात.
बरोबर बरोबर. ही आमच्या सुनाची आई आहे, सुनाथ भानसेंची आई.
टाईम नाही लागत.
हां हे बघा इकडे आई सुनात नाही ना आला आता लवकर मध्ये आला तेवढाच शिमग्यात आला होता ना.
ना नाही बा, आला होता ना मग ती शिमग्यात आला ते आता मे. हो, शिमग्यात आलेला.
हा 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 आता मे महिन्याला आले तर.
मे महिन्यात येते आता सुगंधी.
हो हो मे महिन्यात आणि सुट्टी पण आहे ना भेटत यायला.
हो मग.
बरोबर. तर मित्रांनो इकडे तुम्ही बघू शकता की इकडे बघा या कुंपण्या कशा घातल्या आहेत. हे बघा, पहिले लोक काठेरीची कुंपणी घालायची, आता लोक साधी सोपी दिंड्याची आणि बाजूला पट्टा लावते बघा. मस्त सोपी पद्धत, जास्त त्रास नाही. मित्रांनो तुम्ही पाहू शकता की हे खनावटे आहेत. हे बघा इकडे अशा प्रकारे खनावटे असतात बैला गुरांचे खनावटे. आतमध्ये बैलात बघूया. हे बघा, या या म्हटलो, वा वा वा, छान गुणी बैल आहे हा, एक नंबर शांत बैल आहे बघा, मस्त. या या या, काय नाही काय नाही करत, काय नाही. गोविंदभावांची कवाडी, गोविंदभावांचा खानावटा. इकडे बघा गोविंदभाव आले ते बघा, गोविंदभावांचं बैल आहेत.
हा, मी आलाय.
त्याला आपण बघूया आतमध्ये जाऊन. हा, हे आमच्या गोविंदभावांचं बैल आहेत. हा बाय शेतावर गेलो होता हो. हा शांत आहे ना बाबा बैल, हा जरा म- मस्ती करतो नाही, पण बाबा त्याची शिंगा लय मोठी आहे बाबा.
खाली गेला ना.
आयला आईची तब्येत बरी नाही?
अंगरवती नाही, आज तू लागलाय.
कुठं
मला ती आले घरात ठेवले तिला आता.
विंचू लागलाय?
अरे साला मंदिराला मी अरबीट केली नसती.
मग मग मला का बा, मी कुठं होता मग?
ह्यानी उतरली.
पण मला का नाही बोललो काय?
आम्ही काय आ- कुठे भेटलो?
मी आता संध्याकाळी येता मग घरी, आता संध्याकाळी घरी येता मग.
आता.
हां चला हवा.
अरे अरे मंदिर.
हां हा माप दिवसान धुवाय काढले वाटतं, बोतडे झाल्यात.
तो नाही आमचा बैल माल. आठ दिवशी पंधराशे.
हो असं आठ दिवसा पंधरा दिवसांनी धुता हो.
तुझी काय नाही.
हां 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 बरं आहे तो आपला. पण हा एकदम जाड्या करणीचा बैल नाही. ह्याचं नाव काय?
बबलू आमच्या बारका पोरा नाही तर.
बबलू. हां अच्छा बबलू होय काय?
हा बबलू फ्रेंड, त्यांचा फ्रेंड. हो.
हा एकच आहे की अजून एक आहे?
नाही बा.
हा एकच एकच बैल.
नाही, दोन होतं, एक
कधी पोरांना घेऊन?
बारका पोरानं बारका पोरानं बारका पोर अं, तो तर एक तीन त्याने नेलं, मग दोन केलं म्हणजे माझ्या नाव एकटीचं जाणं.
हां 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 तुमचा आज व- काढवा काढायला.